पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी फक्रुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी फक्रुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय या ठिकाणी पार पडले. अल्पसंख्याक व क्रीडा मंत्री नामदार दत्तामामा भरणे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. मनोज नांद्रेकर हे टाकळी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य असून गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होते. निवडीच्या वेळी अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीमभाई बुरान, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग प्रदेश उपाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रभारी संजय भाऊ कोळी, प्रदेश सरचिटणीस गौसभाई शिरोळकर, युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे इत्यादी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे व आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय कल्याण काका आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप नाना पाटील यांच्या शिफारशीनुसार ही निवड करण्यात आली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.